GR SHIKSHAN या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. राज्य सरकारी कर्मचारी, निमशासकीय कर्मचाऱ्यांसाठी आताच्या घडीची एक मोठी आनंदाची बातमी समोर आलेली आहे. सातव्या वेतन आयोगातील वेतन श्रेणीतील त्रुटींचं निवारण करण्याकरिता वेतन त्रुटी निवारण समिती दोन हजार चोवीसची स्थापना करण्यात आलेली आहे आणि या संदर्भातली अतिशय महत्त्वपूर्ण आनंदाची बातमी समोर आलेली आहे. काय आहे नेमकी बातमी, काय आहे नेमकं परिपत्रक, या संदर्भातील सविस्तर माहिती देणारा हा व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्यापूर्वी नेहमीप्रमाणे आपणा सर्वांना एकच विनंती, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा आणि आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून महत्त्वपूर्ण शासन निर्णय, महत्त्वपूर्ण अपडेट्स आपल्याला आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वात अगोदर पाहावयास मिळतील.
जसं की आपण स्क्रीनवर पाहताय, महाराष्ट्र शासनाच्या वित्त विभागानं राज्य वेतन त्रुटी निवारण समिती दोन हजार चोवीसचे प्रस्ताव सादर करण्यासंदर्भात मुदतवाढ देण्यासंदर्भातलं अतिशय महत्त्वपूर्ण असं परिपत्रक निर्गमित केलेलं आहे. सातव्या वेतन आयोगातील वेतन श्रेणीतील त्रुटींचं निवारण करण्याकरता वेतन त्रुटी निवारण समिती दोन हजार चोवीसची स्थापना करण्यात आलेली आहे आणि शासन निर्णयातील तरतुदीनुसार वेतन त्रुटी निवारण समितीला नियुक्तीच्या दिनांकापासून सहा महिन्याच्या कालावधीत अहवाल सादर शासनास सादर करावायचा आहे आणि यामुळं शासनाकडे प्राप्त झालेल्या सातव्या वेतन आयोगातील वेतन त्रुटी निवारणाबाबतचे प्रस्ताव जे आहेत ते शासन निर्णयातील या तरतुदीप्रमाणे कार्यवाही करून सादर करण्यास नमूद केलेलं आहे. आणि यानुसार जे वेतन त्रुटी संदर्भातले जे अधिकारी कर्मचाऱ्यांचे प्रस्ताव जे आहेत ते प्रस्ताव दाखल करण्यासंदर्भातलं वेळापत्रक जे आहे ते वेळापत्रक जाहीर करण्यात आलेलं आहे. दिनांक अठरा सहा दोन हजार चोवीसपासून सदर सुनावणी सुरू होणार आहे. वेतन त्रुटी निवारण समितीचं वेळापत्रक जे आहे ते स्क्रीनवर आपण पाहू शकताय. आपला विभाग आणि आपल्या विभागानुसार ज्या दिनांका नियोजित केलेल्या आहेत त्यानुसार आपल्याला प्रस्ताव जे आहे ते प्रस्ताव वेतन त्रुटी निवारण समितीला दाखल करावयाचे आहेत, प्रस्ताव द्यावयाचे आहेत. त्यामुळे निश्चितच या संदर्भातले जे कर्मचारी आहेत, वेतन त्रुटी ज्यांच्या आहेत त्यांच्यासाठी निश्चितच आनंदाची बातमी आहे असं आपल्याला म्हणता येईल. आपला विभाग आणि आपली दिनांक आपण स्क्रीन स्क्रोल करून किंवा व्हिडिओ पॉज करून पाहू शकताय. तर ही होती अतिशय महत्त्वपूर्ण बातमी, या कर्मचाऱ्यांच्या संदर्भातली अतिशय महत्त्वपूर्ण बातमी. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्यासाठी, रोजच्या महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.